नमस्कार, मी सौ वैजयंती गहुकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. नाव आहे जगावा क्षण जीवनाचा. जगुनी जावा प्रत्येक क्षण, नाव ठेवूनी जावे जगी. जगुनी जावा प्रत्येक क्षण, नाव ठेवूनी जावे जगी. भासेल उणीव आपली, अशी छाप सोडावी मनी. भासेल उणीव आपली, अशी छाप सोडावी मनी. क्षणभंगुर जीवन आपले, क्षणिक आनंद क्षणिक जीवनाचे. क्षणभंगुर जीवन आपले, आनंद क्षणिक जीवनाचे. होईल माती मोल ही काया, जपा क्षण हे मोलाचे. होईल माती मोल ही काया, जपा क्षण हे मोलाचे. तन हे सुंदर नश्वर, नाव ठेवून जाईल मन. तन हे सुंदर नश्वर, नाव ठेवून जाईल मन. नको गर्व त्या रूपाचा, होईल क्षणात ते दफन. नको गर्व त्या रूपाचा, होईल क्षणात ते दफन. होईल क्षणात अस्त, जीवनाची वाट ही दूर. होईल क्षणात अस्त, जीवनाची वाट ही दूर. नाही हातात आपल्या सूर्योदय, मनाला लागेल ही हुरहुर. नाही हातात आपल्या सूर्योदय, मनाला लागेल ही हुरहुर. नमस्कार.